नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यशोगाथा सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या समाजामध्ये जास्तीत जास्त संख्येने समुपदेशकांची गरज आहे आणि यासाठीच आपल्या संस्थेच्या माध्यमातून दुर्वा एज्युकेशन counseling सेंटरच्या माध्यमातून आपण तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक हे घडत आहेत. आज आपल्या यशोगाथा सत्रामध्ये अशाच एका यशस्वी सक्षम समुपदेशकांशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्याबरोबर आत्ता आहेत इथे मुळशीवरून स्वाती मॅडम. मॅडम, तुमचं मनपूर्वक स्वागत आपल्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये.
अ, नमस्कार सर, धन्यवाद.
धन्यवाद. मॅडम, आपलं हे यशोगाथा सत्र आहे, याच्यामध्ये अनेक प्रेक्षक आपली ही यशोगाथा बघत असतात. सर, माझी तुम्हाला अशी एक विनंती आहे की तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या. तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुमचं लोकेशन.
ओके सर. अ, नमस्कार सर्वांना. मी स्वाती आढळराव, vakad pune या ठिकाणाहून आपल्याशी बोलत आहे, तालुका mulashi. बाय प्रोफेशन मी टीचर आहे. Yes sir.
Okay, म्हणजे तुम्ही एक टीचर आहात प्रोफेशनली. सो माझा मग एक तुम्हाला असा प्रश्न आहे की काउन्सिलर बनावं आणि या क्षेत्राकडे यावं असं तुम्हाला का वाटलं, किंवा तुम्ही हा जो कोर्स केला दुर्वा एज्युकेशनच्या माध्यमातून, ठीक आहे, हा कोर्स करण्यामागचा तुमचा उद्देश काय होता, काय सांगा?
Actually sir, by profession मी एक स्वतः टीचरच आहे आणि टीचर असल्या कारणाने खूप म्हणजे दैनंदिन आयुष्यामध्ये मुलांशी, पालकांशी, सहकाऱ्यांसोबत नेहमीच माझा संपर्क आलेला आहे जास्तीत जास्त.
बरोबर.
त्याच्यानंतर आजूबाजूला आपला जो समाज आहे यातील सगळ्याच घटकांसोबत खूप चांगल्या पद्धतीने एक शिक्षिका म्हणून खूप चांगल्या पद्धतीने माझा संपर्क येत असतो. आणि इथून मागच्याही काळामध्ये जसं की मी स्वतः काही गव्हर्नमेंट एक्झाम्स वगैरे ट्राय करत होती, बँकिंग एक्झाम्स मी अगदी मेन्स पर्यंत, इंटरव्ह्यू पर्यंत गेली आणि तिथून काही पॉईंट नाईन वरनं मी एका इंटरव्ह्यूला मागे आली. आणि त्यावेळेला सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देणाऱ्या मुलांसोबतही खूप संपर्क आला, त्या इन्स्टिट्यूशनला टीचिंगही केलेलं आहे मी. तर या सगळ्या याच्यामध्ये की बऱ्याच जणांना जो काही स्ट्रेस येतो, मग तो घरातनं फायनान्शियल आलेला स्ट्रेस असेल, मुलांना एक्झाम्स लवकर क्लिअर होत नाही, तीन तीन चार चार वर्ष कधी कधी त्यांना ते सक्सेस मिळत नाही पाहिजे ते, तेव्हा तो आलेला स्ट्रेस असेल, पालक म्हणून आलेला स्ट्रेस असेल, विद्यार्थ्यांना अतिरिक्त जो अभ्यासाचा ताण आहे, त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या ज्या पालकांकडनं त्यांच्या अपेक्षा आहे, त्यांचा मुलांवरचा त्यांच्या मानसिकतेवरचा तो एक परिणाम असेल. त्याच्यानंतर एक आई म्हणून माझ्याही मुलाचे काही मेडिकल इश्यू जेव्हा समोर आले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते आणि त्याही वेळेला तिथल्याही पालकांसोबत जे काही स्पेशल चाइल्ड्स असतात त्यांच्या पालकांना जो एक वेगळा स्ट्रेस असतो, त्यांचे एक्सपेक्टेशन, त्यांचे फायनान्शियल प्रॉब्लेम्स आणि मग ह्या सगळ्या धकाधकीच्या आपल्या आयुष्यामध्ये अशा या ना त्या कारणाने समाजातील अनेक घटकांशी संपर्क आला आणि त्यावेळेला मी सतत त्यांना मला जेवढं माहिती आहे तेवढं counseling करत आली. याला counseling म्हणतात असं तेव्हा माहित नव्हतं, पण शिक्षिका आहे, अवांतर वाचनाची आवड आहे, ज्ञान ज्ञानाचा साठा तेवढा माझ्याकडे मुबलक आहे की मी समोरच्याला काहीतरी देऊ शकते, त्यामुळे देत आली. प्रतिक्रियाही तशाच मिळत गेल्या. स्कूल कॉलेजेसमधनं व्याख्यानं असतील किंवा मग अँकरिंग असेल, हे नेहमीच करत आले. आणि त्यावेळेला मला समोरून प्रतिसाद खूप चांगला मिळाला सर, की मॅडम तुमच्या सहवासात आल्यावर खूप पॉझिटिव्ह वाटतं, तुमच्याशी बोलल्यानंतर खूप समाधान मिळालं, तुम्ही खूप चांगली गाईडलाईन आम्हाला देतात. असं अनेक शिक्षिका म्हणून तेवढी समाजामध्ये प्रतिष्ठा तयार होतच असते.
बरोबर.
मग हे करता करता सहज मनात आलं की आज काळाची ही गरज आहे, लोकांना या सगळ्या गोष्टीची खरंच गरज आहे सर.
हम्म.
अतिरिक्त मोबाईलचा वापर असेल, व्हर्च्युअल आणि वास्तविक जीवन याच्यामध्ये खूप मोठा आता डिफरन्स तयार झालाय.
बरोबर.
त्यामुळे लक्षात येतं मुलं सुसाईडकडे जातात, अगदी तरुण वयामध्ये असे सगळे थॉट्स डोक्यामध्ये येणं, आजूबाजूची परिस्थिती बघता कुठेतरी मनात येत होतं सातत्याने की आज समुपदेशनाची खूप गरज आहे मुलांना, पालकांना, समाजाला, सगळ्याच घटकांना.
हम्म. बरोबर.
आणि मग जर आपल्याला ती गोष्ट येते तर आपण ती प्रोफेशनली का करू नये, म्हणून हे शिकून घ्यावं असं मनापासून मला वाटत होतं.
हम्म.
आणि तोच सर्चिंग चालू असताना सर आपला दुर्वा एज्युकेशनचा हा कोर्स माझ्या समोर आला आणि मग मी लगेचच कोर्सला सर जॉईन केलं.
बरोबर. ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाजामध्ये ऑलरेडी काम करत होता ते काउन्सिलर म्हणून, पण या गोष्टीला counseling असं म्हणतात हे तुम्हाला माहिती नव्हतं, बरोबर आहे की नाही?
येस. नाही.
म्हणजे तुम्ही शिक्षिका होतात आणि शिक्षिका असल्यामुळे तुम्हाला अनेक विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स समोर येत होते, अनेक पालकांचे प्रॉब्लेम तुमच्या समोर येत होते आणि त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने मार्गदर्शन करत होतात आणि त्याचा त्यांना रिझल्ट पण मिळत होता. सो तुम्हाला त्याच्यातून कळत होतं की आपण जे करतोय ते चांगलंच करत आहोत, पण याला जर कुठेतरी एक चांगला बेस मिळाला किंवा याला जर प्रोफेशनलायझेशन जर मिळालं तर खूप छान पद्धतीने आपण हे कार्य करू शकतो. आणि मग तेवढ्यातच तुमच्या सर्चिंगमध्ये आपला हा कोर्स तुम्हाला दिसला आणि तुम्ही लगेच ऍडमिशन घेतलं. अ, आणि मला आता तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याकडून कोर्स केला आहात, बरोबर की नाही?
येस येस सर.
तर ऑनलाईनच्या माध्यमातून कोर्स करत असताना तुम्हाला जे काही अपेक्षित होतं ह्या कोर्समधून तर ते सगळं मिळालं का? काय सांगाल या संदर्भात?
हो सर, नक्कीच. पुरेपूर असं अगदी म्हटलं तर एकदम साचेबंद पद्धतीने हा अभ्यासक्रम ह्या ठिकाणी या कोर्समध्ये आहे.
हो.
अगदी म्हणजे सुरुवात कुठून करावी counseling ला आणि त्याचा शेवट कसा असला पाहिजे, त्याच्यानंतर प्रत्येक घटकाची गरज वेगळी आहे, त्या घटकाची गरज ओळखून त्याला कशा पद्धतीने आपण सामोरं गेलं पाहिजे, म्हणजे मग त्याचा कॉन्फिडन्स वाढवणं असेल, त्याला समजून घेणं असेल, त्याच्या बॅकग्राऊंडची जी माहिती आहे ती कशी घ्यायची, आणखी फॅमिली आपण एकच गोष्टीला समजून नाही पुढे चालू शकत. तर अशा सगळ्याच पद्धतीचा अभ्यास या दहा दिवसाच्या ऑनलाईन कोर्समध्ये खूप छान पद्धतीने मांडण्यात आलेला आहे. मला स्वतःला असं जाणीव झाली, तिथून माझा स्वतःचा कॉन्फिडन्स इतका वाढला सर की आज मी counseling सेंटर ओपन करण्याचा निर्णय घेतला.
ग्रेट, ग्रेट, छान. अ, तुम्ही आता हे ऑलरेडी counseling सेंटर सुरू केलेलंच आहात आणि तुम्ही काम करत, तर माझा असा एक प्रश्न आहे की आतापर्यंत तुम्ही किती counseling केले आहात?
counseling तसं जसं मी म्हटले की या आधी बरेचसं झालं माझं, वेगवेगळ्या घटकांचा संपर्क येऊन ते तर झालंच, पण प्रोफेशनली जर विचार केला तर ऑलिझो हेल्थ केअर या एका क्लिनिक सोबत मी नेहमीच जसं स्पेशल चाइल्डचे जे पॅरेंट आहेत ते पॅरेंट counseling चे सेशन्स मी तिथून घेत आलेली.
बरोबर. बरोबर.
आणि आता सेंटर ओपन केल्यापासून एवढ्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सर जस्ट माझी काल तेवीसावी counseling होती.
ओके, ग्रेट. म्हणजे या दीड महिन्यामध्ये आपण तेवीस counseling तुम्ही केल्यात, म्हणजे खूप छान पद्धतीने आपण म्हणूया की सुरुवात तुमची झालेली आहे प्रोफेशनली counseling करण्यासाठी. Okay, great. याच्यामध्ये कुठला कुठला counseling केलात, म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारच्या counseling केल्यात, काय सांगाल?
ओके, याच्यामध्ये सगळ्यात माझा इंटरेस्ट एरिया तोच असलेला आहे की पॅरेंट counseling. मग माझ्या शालेय विद्यार्थ्यांचे पालक असतील किंवा मग क्लिनिक मधनं येणाऱ्या त्या मुलांचे पालक असतील, पण पॅरेंट counseling हा माझा पहिला आवडीचा विषय आणि तेच counseling माझ्याकडे जास्त आले.
बरोबर.
त्याच्यानंतर सेकंड जर विचार केला, मी जिथे राहते हा ऑलमोस्ट सगळाच I T area आहे, हिंजवडी vakad सगळा, आणि I T section मध्ये सर सुद्धा खूप मानसिक त्रास या लोकांना आहे, ते अनुभवत आहेत.
हं. हं. बरोबर.
आणि वर्क बर्नआउट ज्याला आपण म्हणतो, अतिरिक्त कामाचा ताण, मग ही मुलं तरी आणखी वेगळ्याच व्यसनाधीन होतात किंवा भरकटली जातात.
हं. बरोबर.
त्यांना त्यांचे पुढचे पैसा तर भरपूर येतो पण पुढचे मार्ग नीट समजत नाही, द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेले असतात.
ओके.
तर अशा त्या ज्या counseling आहेत त्या counseling म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंटच्या counseling आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर अशा स्वरूपाच्या counseling सध्या मी केलेल्या आहेत सर.
ओके. ओके, ग्रेट, छान. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की तुम्ही सर्व प्रकारच्या counseling केलेल्या आहात आणि स्पेशली तुमच्याकडे I T सेक्टरचे जे क्लायंट्स आहेत ते भरपूर आहेत. म्हणजे मी नेहमी म्हणतो की I T सेक्टरमध्ये आज रिसर्च असा झाला होता की जास्तीत जास्त स्ट्रेस, डिप्रेशनच्या केसेस I T सेक्टरमधून अ, सापडलेल्या आहेत. Okay, so
Yes sir, yes sir. आणि ते काय होतं, कामाचा जो ताण आहे, कामाच्या ताणामुळे कुठेतरी फॅमिली रिलेशन्स वरती सुद्धा परिणाम होतो.
हो.
मग रिलेशनशिप counseling सुद्धा जर तिथून येतं, कारण घरातली दोघंही करते जर कामाला असतील, दोघंही I T मध्ये असतील, तर दोघांचं आणि फील्ड त्या त्याच्यात जर वेगळं असेल ना सर, तर थॉट प्रोसेस चेंज होते आणि दोघांची कामाचं स्वरूप बदललं, कामाचा ताण बदलला की अल्टिमेटली प्रॉब्लेम्स तिथे तयार होतात.
बरोबर. हं.
मग त्यांनाही समजत नाही की अरे आपल्यामध्ये हे कुठले प्रॉब्लेम्स चालू झाले, तिथेही counseling ची गरज पडते.
बरोबर, ग्रेट, छान. मग मला तुम्हाला आता असा एक प्रश्न करायचा आहे की तुम्ही इतक्या सगळ्या लोकांचं counseling करत आहात, के-, केले आहात counseling, काय अनुभव होता एकंदरीत तुमचा एक काउन्सिलर म्हणून, काय सांगाल?
counseling म्हणून काउन्सिलर म्हणून मी जर सांगायला गेली तर सर, व्यक्त होणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे.
हं.
जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात येणं, सतत व्यक्त होणं.
हं.
आता एक महत्वाचं म्हणजे काय की सगळे मोबाईल ॲडिक्टेड आहेत.
बरोबर आहे.
थोडं पाच मिनिटाचा जरी वेळ मिळाला तरी लगेच स्क्रीनवरती जातात, लगेच म्हणजे पूर्ण माणूस त्याच्यात अडकला आणि दुसरं पैशासाठी तो काम करतोय.
बरोबर.
याच्या व्यतिरिक्त फॅमिली सोबत, नातेवाईकांसोबत, मुलांसोबत वेळ दिला जात नाही. सगळ्यात मोठं कारण ते आहे. आणि मग जेव्हा वीकेंडला, मंथ एंडला तुमचे फायनान्शियल बजेट्स कुठेतरी खालीवर होतात, तेव्हा तुम्हाला बोलायला माणसं मिळत नाही, कारण तुमच्यासारखे सगळेच अडकले.
बरोबर.
तेव्हा तुम्ही ही घुसमट तुमची कुठेतरी आतमध्ये जे चाललंय किंवा कुठेतरी अपमान झालेला असतो, कुठेतरी इगो तुमचा दुखवला असतो, हे सगळं बोलायला जागाच नाहीये.
हं. बरोबर.
मला तुझ्याकडनं हे एक्सपेक्ट आहे पण ते तू दिलं नाही, हे बोलायला सुद्धा इव्हन त्यांच्याकडे स्पेस नाही आणि वेळही नाहीये.
बरोबर.
त्या वेळेला म्हणून मी एकच सल्ला दिली ते की सगळ्यात पहिले व्यक्त व्हायला शिका, मन मुरादपणे तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहवासात या आजूबाजूला, आणि दुसरं तुमची थिंकिंग नेहमी पॉझिटिव्ह ठेवा, कारण आजूबाजूला घडणाऱ्या घटना घटना तुमच्या हातात नाही. जे काही होणार आहे प्रत्येकाचे विचार तुमच्या हातात नाही, घडणाऱ्या घटनांवरती आपला कंट्रोल नाही, वेळेवरती आपला कंट्रोल नाही.
बरोबर.
त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं, या दोन गोष्टी मी इथे ऍज अ काउन्सिलर म्हणून सांगू शकते सर.
ग्रेट. अ, खूप छान असा मॅडमनी संदेश दिलेला आहे की व्हर्च्युअल जगातून बाहेर या आणि वास्तविक जीवनाकडे लक्ष द्या, हे खूप गरजेचं आहे. आणि सोशल मीडियाची स्क्रीन ही जास्तीत जास्त बघणं बंद करणं आणि आजूबाजूचं जे काय आहे, आपले नातेसंबंध आहेत, आपले सगळ्या गोष्टी आहेत, तिकडे तुम्ही लक्ष द्या. कारण का त्याच्यामुळे काय झालेलं आहे की मानसिक स्वास्थ्य हे दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे. सोशल मीडियाचा अतिवापर होत चाललेला आहे आणि त्या सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे बऱ्याच काही गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत, हे आपणही बघतोय. म्हणजे क्राईम्स असेल, सुसाईड असेल किंवा ॲडिक्शन्स असेल, हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत फक्त आणि फक्त त्या सोशल मीडियाच्या स्क्रीनमुळे. ओके, सो हा चांगला मेसेज तुम्ही सगळ्यांना दिलेला आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पॉझिटिव्ह राहा, काही जरी घडलं तरी पण पॉझिटिव्ह राहा, कारण का निगेटिव्ह राहून काहीच होत नाही सत्य. म्हणजे नेहमी मी म्हणतो की तुम्ही कितीही नकारात्मक विचार केला तरी त्याचा काहीच अर्थ नाहीये, बरोबर की नाही? आणि तुम्ही कितीही पॉझिटिव्ह विचार केला तरी त्याचा काही अर्थ नाही, अर्थ तोच आहे जो तुम्ही लावता, बरोबर की नाही? म्हणजे मानसशास्त्र एवढंच सांगतं की जे काही घडलं त्याला काहीच अर्थ नाही, अर्थ तोच आहे जो आपण लावतो. सो का नाही मग आपण पॉझिटिव्हली अर्थ लावायचा प्रत्येक गोष्टीचा? म्हणजे एखादी गोष्ट चुकी झाली तरी चांगल्यासाठीच झाली असा एक पॉझिटिव्ह अर्थ लावून आपण पुढे जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे जाऊ, बरोबर की नाही? सो निगेटिव्ह विचार करणं बंद करा, सकारात्मक विचार करा, असा एक छान असा एक मेसेज तुम्ही दिला आहात.
मॅडम, तुम्ही खूप चांगलं काम करा आहात करत आहात, तर माझी एकच विनंती आहे की आपले बरेचसे प्रेक्षक हा व्हिडिओ बघत असतात यशोगाथाचा, तर मग तुमचा जर का संपर्क क्रमांक दिलात आपल्या प्रेक्षकांना तर नक्कीच तुमच्यापर्यंत लोक पोहोचतील आणि तुमच्याकडनं मार्गदर्शन करून घेतील. सो तुमचं नाव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता द्यायचा आहे.
नक्कीच सर. सर्वांना जसं मी आता मेसेज दिला या ठिकाणी की व्यक्त व्हा, बोला आणि पॉझिटिव्ह राहा, कारण जसे तुमचे थॉट्स असतील तशाच तुमच्या आजूबाजूच्या घटना अल्टिमेटली घडत जाणार आहे. आणि याही परिस्थितीमध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना की मी द्विधा मनस्थितीमध्ये अडकलोय, हे की ते असं मी निवडू शकत नाहीये, त्यावेळेला मला मार्गदर्शनाची गरज आहे, तेव्हा शंभर टक्के तुमच्या आजूबाजूला जे काही बेस्ट बेस्ट काउन्सिलर्स आहे त्यांच्याकडनं तुम्ही समुपदेशन करून घ्या. ठीक आहे. आणि तुम्हाला जर माझ्याशी त्यासाठी संपर्क साधला तर मी स्वाती आढळराव, pune vakad, तालुका mulashi या ठिकाणाहून आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर मी इथे तुम्हाला देते आहे nine five two seven seven zero zero nine eight six.
Okay, great. मॅडमनी त्यांचा पत्ता दिलेला आहे, नंबर दिलेला आहे आणि मी एवढंच सगळ्यांना सांगेन की खरंच आज प्रत्येकाला व्यक्त होण्यासाठी एक हक्काची जागा पाहिजे. ओके, आणि ती जागा एका समुपदेशकाकडे आहे. फक्त तुमच्याला तुम्हाला एवढंच करायचं आहे की त्या समुपदेशकाला संपर्क करायचा आहे. जर तुम्ही त्या समुपदेशकाला संपर्क केलात तर नक्कीच तुमचं जे काय व्यक्त होणं आहे ते त्या समुपदेशकाकडे सेक्युर्ड असेल. त्यामुळे काही काळजी घेण्याची गरज नाही, टेन्शन घेण्याची गरज नाही की मी माझी पर्सनल लाईफ कशा पद्धतीने शेअर करू. तर असं कुठल्याही पद्धतीने टेन्शन न घेता आज तुम्ही संपर्क करू शकता. आणि खरंच आज मानसिक स्वास्थ्य जपणं खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे आणि ते जर का तुम्हाला जपायचं असेल तर नक्कीच एकदा स्वाती मॅडमला संपर्क करा, नक्कीच त्या तुम्हाला सहकार्य करतील. आणि हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला जर असा गरजेचा नसेल वाटत तरी तुम्ही इतरांना हा फॉरवर्ड करू शकता, कारण का आज प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणती मानसिक आजार ही आहे, कोणाला कोणातरी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते योग्य मार्गदर्शन नक्कीच स्वाती मॅडम देतील आणि त्यासाठीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मॅडम, मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही आता हे कार्य जे हाती घेतलेलं आहे, ओके, सो ते कार्य थांबवू नका, कारण का काळाची गरज आहे.
Yes.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी मी हेच सांगत असतो की आपल्याला सक्षम समुपदेशक घडवायचे आहेत, कारण का समाजामध्ये याची गरज आहे आणि म्हणून आपण हे कार्य हाती घेतलेलं आहे. मी प्रेक्षकांना अजून एक गोष्ट सांगेन की जर का तुम्हाला कुठे प्रोग्राम अरेंज करायचा असेल, म्हणजे कुठल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कोचिंग क्लासेसमध्ये, इव्हन तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या संस्थेमध्ये, तर नक्कीच स्वाती मॅडमना संपर्क करा, कारण का त्या ट्रेनर देखील आहेत, ओके, आणि त्या वेगवेगळ्या विषयांची ट्रेनिंग देखील घेतात आणि त्याचा देखील तुम्हाला नक्कीच लाभ घेता येऊ शकतो. आणि म्हणून त्यांचा नंबर मी आता आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती पण टाकणार आहे. धन्यवाद मॅडम की तुम्ही आज ह्या यशोगाथा सत्रामध्ये आलात आणि तुमचा अनुभव आमच्या प्रेक्षकांशी शेअर केलात. आणि खरंच मी एवढंच तुम्हाला सांगेन की तुमच्या हातून हे कार्य असंच घडत राहावं. आत्ता तुमच्याकडे तेवीस चोवीस counseling आहेत, जे मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की सर आता माझ्या पन्नास कंप्लीट झाल्या, आता माझ्या शंभर कंप्लीट झाल्या, हा आकडा असाच वाढत राहावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच लवकरच तुमच्या त्या शंभर counseling पूर्ण हो अशी मी इच्छा व्यक्त करून मी तुम्हा सगळ्यांची आज या यशोगाथा सत्रामधून रजा घेतो. मॅडम, तुम्हाला जर काही एक मिनिट बोलायचं असेल तर नक्कीच आपल्या प्रेक्षकांशी संवाद साधू शकता.
नक्कीच sir, thank you so much. मी स्वाती आढळराव, जसं तुम्हाला मी म्हटलं, मी मुळशी तालुक्यातून इथे काम करत आहे. अगदी निस्वार्थ भावनेने आजपर्यंत मी counseling केलेलं आहे आणि आता त्याला प्रोफेशनल स्वरूप मला दुर्वा एज्युकेशनच्या माध्यमातून, या कोर्सच्या माध्यमातून देता आलेलं आहे. आणि सर्वांसाठी मी माझ्या ज्ञानाची, जेवढं माझ्याकडे अगदी थेंबभर जरी ज्ञान असेल तरी ती ज्ञानाची कवाड मी सगळ्यांसाठी ओपन केलेली आहे. तुम्हाला परत एकदा मला सांगायला आवडेल की मी बाय प्रोफेशन टीचर असून एक काउन्सिलरही आता आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सर, मी सर्टिफाईड माइंड ट्रेनर आहे आणि सर्टिफाईड ऑटिझम स्पेशालिस्ट देखील आहे. तेव्हा मी हॉस्पिटल्सचे तुमचे किंवा स्पेशल चाइल्ड्सचे जे काही फोरम्स असतात, फाउंडेशन्स असतात, अशा ठिकाणी जर तुम्हाला माझी कधी मदत लागली तर आवर्जून संपर्क साधा, मी तुमच्यासाठी तिथे यायला तयार आहे. आणि जसं सरांनी आता या ठिकाणी म्हटले की सोसायटीचे तुमचे प्रोग्राम्स असतील, वन टू वन तुमचं counseling चं काही अडचणी असतील तर शंभर टक्के माझ्या एरियातनं असेल तर मी जास्तीत जास्त वेळ देण्याचा तिथे प्रयत्न करणार आहे. Yes sir.
Great. मी आपल्या प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छितो की आमची जी चळवळ ती एवढीच आहे की समुपदेशनाच्या माध्यमातून समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवायचं आहे. ओके. आणि या चळवळीसाठी आमचा सगळा अट्टहास आहे आणि यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत. त्याच्यामुळे आमच्या प्रयत्नांना तुमचे हात खूप गरजेचे आहेत. ओके, तुमची हाक खूप गरजेची आहे आणि म्हणूनच हा यशोगाथाचा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सो जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच मॅडमना संपर्क करा आणि त्यांचं सहकार्य तुम्ही नक्कीच घ्या अशी मी इथे तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि आपला आजचा हा यशोगाथा सत्र इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.